वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना रंगतदार झालेला आहे. दक्षिण आफ्रिकेनी चोकरचा शिक्का व्यवस्थित पुसून टाकलेला आहे. 5 विकेटनी चौथ्या इनिंगमध्ये जवळजवळ 282 धावांचा पाठलाग करून हा सामना जिंकलेला आहे आणि ज्याला एकच बॅट्समन कारणीभूत होता खास करून चौथ्या इनिंगमध्ये, आणि तो म्हणजे होता एडन मार्करम, ज्यांनी 130 धावांची खेळी करून आपल्या संघाला विजयाच्या दरवाजात उभं केलं. 6 धावा असताना तो बाद झाला, पण तोपर्यंत दक्षिण आफ्रिकेचा विजय हा नक्की झालेला होता. हा विजय अद्भुत आहे, हा विजय चमत्कारिक आहे, हा विजय ऐतिहासिक आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. हात वर करून पहिल्यांदा कबूल करतो, मला क्रिकेट कळत नाही आणि त्याचा मला आनंद आहे. त्याचं कारण असं आहे की जे काही ठोकताळे, जे काही अंदाज वर्तवले गेलेले होते त्या सगळ्याला छेद लागलेला आहे. ज्यांना कोणाला वाटत होतं मला क्रिकेट कळतं, त्यांना आता कळलेलं आहे क्रिकेट हा दिसायला सोपा, खेळायला अवघड खेळ आहे. त्याचं कारण असं आहे की कागदावरती ऑस्ट्रेलियन संघ खूप उजवा होता, त्यांच्याकडे अनुभव होता, त्यांना ICCच्या म्हणजे महत्त्वाच्या शेवटच्या सामन्यामध्ये, अंतिम सामन्यामध्ये कसं खेळायचं ह्याचं सगळं गणित माहिती होतं. पहिल्या इनिंगमध्ये दणदणीत आघाडी ऑस्ट्रेलियानी मिळवलेली होती, पण दुसऱ्या इनिंगमध्ये जे पुनरागमन सुरुवातीला बॉलर्सनी आणि नंतर एडन मार्करम बहुमाच्या भन्नाट भागीदारीने झालेलं आहे आणि त्यामुळे दक्षिण आफ्रिकेकरता हा विजय हा सुकर झालेला आहे. तडमडत मिळवलेला हा विजय नाहीये, दिमागदार विजय, कारण 5 विकेट राखून त्यांनी हा विजय मिळवलेला आहे. लॉर्ड्सच्या खेळपट्टीने एका अर्थाने त्यांना साथ दिलेली आहे, कारण दुसऱ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियन संघाचे पहिले 7 बॅट्समन जोपर्यंत आऊट झालेले होते तोपर्यंत विकेट जे आहे ते संपूर्णपणे बॉलर्सना साथ देत होतं. स्विंग होत होता बॉलचा, बॉल थोडासा खाली राहत होता, थोडासा थांबून येत होता आणि त्याच्यानंतर अलेक्स केरी आणि मिचेल स्टार्कच्या चांगल्या खेळीमुळे या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाची बाजू अजून मजबूत झालेली होती. 282 धावांचा पाठलाग चौथ्या इनिंगमध्ये करणं हे खूप कठीण वाटत होतं, कारण पहिल्या इनिंगमध्ये 150 धावासुद्धा दक्षिण आफ्रिकेला करता आलेल्या नव्हत्या. दुसऱ्या इनिंगमध्ये जर का ऑस्ट्रेलियाच्या बॅटिंगकडे लक्ष दिलं, सगळे प्रमुख बॅट्समन आऊट झालेले होते, अष्टपैलू खेळाडूंनी त्यांना तारून नेलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती खूप कमी लोकांना असं वाटलेलं होतं की दक्षिण आफ्रिका सुद्धा जिंकू शकतं आणि त्याच्यानंतर जे नाट्य लॉर्ड्सच्या मैदानावरती बघायला मिळालेलं आहे ते कायम स्मरणात राहणार आहे आणि सुवर्ण अक्षरात त्याची नोंद होणार आहे. त्याचं कारण असं आहे की एडन मार्करमनी इतक्या महत्त्वाच्या सामन्यामध्ये चौथ्या इनिंगमध्ये धावांचा पाठलाग करत असताना जी शतकी खेळी उभारली आहे त्याला तोड नाहीये. आणि याला कारण एकच होतं की टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग त्यांनी केली, संयम दाखवला, अप्रतिम डिफेन्स दाखवला आणि त्याच्याबरोबर खराब चेंडूंचा खरपूस समाचार सुद्धा त्यांनी घेतला. हे करत असताना त्यांनी आणि टेम्बा बावुमानी केलेली भागीदारी ही दक्षिण आफ्रिकेकरता अक्षरशः म्हणजे सुवर्णाची तुला करावी अशी त्यांची भागीदारी राहिलेली आहे. मी तर म्हणेन त्या भागीदारीनी विजयाचा मार्ग खुला झाला. एडन मार्करम शेवटपर्यंत मैदानावरती उभा होता. 6 धावा पाहिजे असताना त्याला काय करू काय नको असं झालेलं असावं. तो बॉल चौकाराकरता मारायला गेला आणि त्याचा कॅच उडाला, जो ट्रॅव्हिस हेडनी पकडलेला आहे. आणि इतकी महत्त्वाची खेळी करून सुद्धा आपण संघाला शेवटच्या टप्पा पार करून नेलं नाही म्हणून स्वतःवर नाराज झालेला आहे एडन मार्करम. संपूर्ण मैदानातले 30,000 प्रेक्षक उभं राहून टाळ्या वाजवत होते, स्टँडिंग ओवेशन देत होते, परंतु हा पठ्ठ्या मात्र खाल मानेनी परतला, कारण त्याला माहिती होतं ही गोष्ट आपण केली असती तर आनंद अजून द्विगुणित झालेला असता. पण लक्षात घ्या, दक्षिण आफ्रिका किती वेळेला 50 ओव्हरच्या वर्ल्ड कपला सेमीफायनल आणि फायनल खेळलेली आहे. T20 world cup जो गेल्या वर्षी झाला, विजयाच्या दरवाज्यात ते उभे होते आणि भारतीय संघाने त्यांच्या तोंडचा घास पळवला. T20 असू देत, चॅम्पियन्स ट्रॉफी असू देत, मुख्य वर्ल्ड कप असू देत, सगळ्याला त्यांना अंतिम विजयानी हुलकावणी दिलेली होती आणि त्यांना चोकर्स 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 असं हिणवलं जात होतं. त्या शिक्क्यावरती त्यांनी असं काही आता बादलीभर पाणी टाकलंय, क्या बात है. आणि दक्षिण आफ्रिकेचा हा विजय हा स्मरणात ह्याच्याकरता राहणार आहे की अशक्य ते शक्य होऊ शकतं, टेस्ट क्रिकेट जिवंत राहू शकतं. चौथ्या इनिंगमध्ये 300 धावांचा पाठलाग इतक्या कठीण बॉलिंग अटॅक विरुद्ध केला जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी दक्षिण आफ्रिकेने करून दाखवल्या आहेत. त्यामुळे ऑस्ट्रेलिया हरल्याचं एक वेगळं सुख आहे, दक्षिण आफ्रिका जिंकल्याचं एक वेगळं सुख आहे, टेस्ट क्रिकेट जिवंत राहिल्याचं एक खूपच वेगळं सुख आहे. आणि त्याचबरोबर मी जे सुरुवातीला पहिले 2 दिवस म्हणत होतो की टेस्ट क्रिकेटमधल्या बॅटिंगच्या कलेला धक्का लागलाय का, तर नाही. एडन मार्करम सारखा खेळाडू हे दाखवून देतोय की अजूनही टेस्ट क्रिकेट चांगलं आहे, अजूनही ते जिवंत आहे आणि अजूनही त्याच्यातली रंगत कायम आहे. त्यामुळे आत्ता तरी एडन मार्करमच्या इनिंगला सलाम ठोकतो. दक्षिण आफ्रिकेच्या विजयाच्या आनंदा उत्सवामध्ये मी सुद्धा इंग्लंडमधनं सहभागी होतो आणि जे सीन होते, AB de Villiers आहे, पोलॉक आहे, स्वतः केविन पीटरसन ज्याचा जन्म आफ्रिकेमध्ये झालेला आहे आणि त्याचबरोबर ग्रॅम स्मिथ आहे, हे सगळेजण अक्षरशः डोळ्यात पाणी आणून हा विजय बघत होते. आणि दक्षिण आफ्रिकेच्या संघाने जो विजयोत्सव साजरा केलेला आहे, टेम्बा बवुमा सारख्या एका चांगल्या मितभाषी खेळाडूला जे अंतिम सुख मिळालेलं आहे कॅप्टन म्हणून विजेतेपदाचं, या सगळ्याचा मला सुद्धा आनंद होतोय.
तुम्हाला एडन मार्करमची इनिंग सुवर्ण तुला करावीशी असे मी जे म्हणलं तसं तुम्हाला वाटतं का? त्याच्या आणि बहुमाच्या भागीदारीबद्दल तुम्हाला का वाटतं? दक्षिण आफ्रिकेने चोकरचा शिक्का पुसला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या गोष्टी मला सांगा. तुम्हाला या विजयाचं महत्त्व हे कसं आहे हे मला सांगा, कारण मला 200% खात्री आहे आजी माजी खेळाडू तर सोडाच, नेल्सन मंडेलासुद्धा स्वर्गाच्या दरवाज्यातनं खाली वाकून बघत असतील आपल्या देशाचा हा अप्रतिम विजय. जी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची सुवर्ण गदा आहे ती आता टेम्बा बवुमाच्या हातामध्ये खांद्यावरती दिसणार आहे आणि त्याच्यावरती दक्षिण आफ्रिकन संघाचाच हक्क होता हे सांगताना खूप आनंद होतोय. तुम्हाला हा आनंद कसा वाटला मला नक्की सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.